सकाळचा गारवा, गावाकडचं निशब्द वातावरण आणि त्या शांततेला उजाळा देणारी एक अनोखीच जुळवाजुळव, ती म्हणजे आजोबांनी पेटवलेली चूल. हेच ते क्षण आहेत जे शहरात मिळत नाही. गावाकडे दिवस सुरुवात होतो तो म्हणजे कोणीतरी आपल्यासाठी सकाळच्या रामपाऱ्यात उठून चूल पेटवतो तेव्हाच. आणि इथे कोणीतरी म्हणजे आमचे आजोबा आहेत. आजोबा म्हणजे घरचा आधार, प्रेमाचं वृक्षवट. इथं त्यांनी फक्त चूल नाही पेटवली, तर आमच्यात माणुसकीची ऊब पुन्हा जागवली. शेकोटीभोवती बसलेले सनी, बंटी, मामी, मामा आणि बाजूला मातीत खेळणारा चेतन आणि दिव्या. मातीच्या या खेळात ना मोबाईल आहे ना इंटरनेट, पण आहे ती म्हणजे खरी मजा. गावात रिअल गप्पा असतात, चेहऱ्यावर हसू असतं. शहरात हरवलेलं बालपण पुन्हा इथंच सापडतं. एका बाजूला मामा आणि बादशाह चुलीभोवती मिळून गप्पा मारतात. ना कोणत्या कामाचं टेन्शन, ना कोणती मानसिक ताणतणाव. इथं फक्त थंड वारा, शांती आणि गप्पांची ऊब. म्हणून तर गावात वेळ थांबतो आणि आपण स्वतःला भेटतो. मामा 1 किलोमीटर दूर जाऊन पाणी घेऊन येतात. शहरी मुलांसाठी ही कल्पना नक्कीच विचित्र वाटेल, पण आमच्यासाठी ती एक आठवण होती लहानपणीची. त्या पाण्याच्या घागरीत फक्त पाणी नव्हतं, होत्या त्या म्हणजे आठवणी, माणुसकी आणि मेहनतीची गोडी. नदीच्या काठावर आम्ही सर्वजण होतो. शहरात जरी गरम पाणी एक बटन दाबल्यावर मिळत असलं, पण त्या नदीमध्ये उतरल्यावर मिळणारी थंडी, तो आनंद आणि ते हास्य खरंच खूप मोलाचं असतं. मातीच्या सुगंधात मिळलेले ते कपडे कधीही कोणत्या परफ्यूमपेक्षा खासच असतात. शहरात वापरल्या जाणाऱ्या कम्फर्टमधून सुगंध जरी येत असला, पण मातीच्या सुगंधाची जी आपुलकी असते ती कुठेच नाही. आम्ही नदीवरून परत येतो आणि पाहतो, आमचे आजोबा गावाच्या बाजारातून फळे, आंबे, गावातल्या पारंपरिक मिठाया आणि फरसाण घेऊन आलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद, ते प्रेम, ते पाहून मनाला वेगळीच शांती मिळते. आजोबा हे फक्त घरचे मोठे नसतात, ते घरचे मूल्य जपणारे असतात. तर मित्रांनो, शहरात आयुष्य धावतं आणि आपण विसरतो जगणं म्हणजे काय. पण आपण गावात आल्यावर कळतं, जगणं म्हणजे थोडं थांबणं, माणसांमध्ये मिसळणं आणि मातीला स्पर्श करणं. तुम्ही पण उन्हाळ्याच्या सुट्टीत एकदा गावाकडे नक्कीच जा. सुट्ट्या संपतील, पण आठवणी आयुष्यभर राहतील. म्हणून तर गाव हे फक्त ठिकाण नाही, तर ते आपल्या मनातलं एक घरच असतं.